बीड येथील एका कोचिंग क्लासेसमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध बीड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रात होत आहे. त्याचे कोणासोबत फोटो आहेत यापेक्षा त्याने केलेले कृत्य अत्यंत घृणास्पद आहे. जिल्ह्यात या घटनेचा निषेध म्हणून शैक्षणिक बंदचे आज आयोजन केले आहे. अंबेजोगाईत सुद्धा कोचिंग क्लासेसचे प्रचंड स्तोम माजले आहे. शासन जिल्हा परिषदेच्या शा शाळा संदर्भात कडक नियम करते, मात्र कोचिंग क्लासेसच्या नावाखाली किती फीस आकारली जाते त्याला नियम नाही. एका क्लासमध्ये किती विद्यार्थी संख्या असावी याचा कुठेच नियम नाही. विशेष म्हणजे अनेक वेळा अशाच कोचिंग क्लासेस परिसरात विद्यार्थ्यांच्या दोन गटातील भांडणातून गुंडगिरी पोचली गेली. याला जबाबदार कोण? राज्याचे, जिल्ह्याचे जाऊ द्या, अंबेजोगाई शहराचा विचार केला तरी शहराच्या प्रत्येक रस्त्याच्या कडेला कोचिंग क्लासेसचे बॅनर लागले आहेत. कोचिंग क्लासेसमुळे शाळा, महाविद्यालय ओस पडली. एकही शिक्षण संस्था चालक या संदर्भात ब्रशब्द बोलायला तयार नाही. बोलणार तरी कसा म्हणा. कोचिंग क्लासेस वाल्यांचे सर्वच क्षेत्रातील व्यक्तींचे स्नेहाचे संबंध असतात. आज बातमी सांगेपर्यंत बीडच्या घटनेचा अंबेजोगाई शहरातील एकाही संघटना, पक्ष नेते, कार्यकर्ते, महिला संघटना, महिला नेत्या कोणीही साधा निषेध नोंदवला गेला नाही. मग शैक्षणिक संपामध्ये सहभागी होण्याचा लांबचा प्रश्न आहे. अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड साहेब, जरा कोचिंग क्लासेसच्या भागात चक्कर मारा. रस्त्याच्या कडेने विद्यार्थ्याच्या गाड्या उभ्या करण्यात आल्या आहेत. गाड्यांना पार्किंग देण्याची जबाबदारी कोचिंग क्लासेस चालवणाऱ्यांची नाही का? पोलिसांचा सीसीटीव्ही कॅमेरा या भागात फिरला तर कोचिंग क्लासेस वाल्यासह विद्यार्थ्यावर वचक बसेल, एवढे मात्र नक्की.